नमस्कार, माझं नाव अर्पित मोहनदास आरोटे, standard second B, Horizon Academy, Sinnar, Nashik. प्रथम मी अनुराधाताईंचे आभार मानतो, कारण त्या त्यांच्या त्यांच्या व्हिडिओमुळे मला या श्लोकाचा अर्थ समजला आणि मला श्लोकाची आवड तयार झाली. मी आज तुम्हाला क क्रमांक तीन नंबरचे मनाचे श्लोक सांगणार आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा, सदाचार हा तर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. प्रभाते मनी राम चिंतित जावा. प्रभाते म्हणजे स सकाळ आणि चिंतित म्हणजे नामस्मरण. सकाळी उठल्यावर देवाचे आभा स्मरण केले पाहिजे, देवाचं चिंतन केलं पाहिजे. देवा देव कुठे आहे? देव आपल्यामध्ये. देवाला शोधण्यासाठी आपण हात जोडून आपण हात जोडून डोळे बंद करून कॉन्सन्ट्रेशननी प्रार्थना केली पाहिजे. कामच आपला राम आहे. आपण कोणत्या पण गोष्टीचा ध्यास घेतला पाहिजे. समजा आपल्याला गणित येत नसेल तर त्या आपण रोज केलं पाहिजे. अनुराधाताईंचे उदाहरण घेऊ. अनुराधाताईंनी मनाच्या श्लोकच्या व्हिडिओ सर्वजणांपर्यंत पोहोचवण्याचा ध्यास घेतला, त्यामुळे आज आजपर्यंत त्यांना खूप यश आले. पुढे वैखरी राम आदी वदावा. वैखरी म्हणजे बोलणे आणि वदावा म्हणजे राम रामाला आठवणे. आपण बोलण्याआधी रामाला आठवलं पाहिजे. चांगलं कधी बोलू? जेव्हा आपण चांगलं वाचन करू, चांगलं बघू, चांगलं ऐकू, तेव्हा आपण चांगलं बोलू. सदाचार हा थोर सांडून येतो. सद आचार म्हणजे वागणे, सदाचार म्हणजे चांगलं वागणे आणि सांडून येतो म्हणजे ते वा वाया नाही गेलं पाहिजे. चांगले वागणे हे वाया नाही गेले पाहिजे. शिवाजी महाराजांचं उदाहरण घेऊ. जिजाऊ जिजामातांनी शिवाजी महाराजांना चांगले संस्कार केले, त्यामुळे शिवाजी महाराजांनी स्वराज्य तयार केला. जनी तोची तो मानवी धन्य होतो. जनी म्हणजे लोकसमाज आणि मानवी म्हणजे माणसाकडून घडणाऱ्या गोष्ट. सदा असा सदाचारी माणूस सर्व जनांमध्ये धन्य होतो. मला या श्लोक मला या श्लोकातून असे शिकायला मिळाले की देवाचे स्मरण केले पाहिजे, चांगले बोलले पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे आणि चांगलं असा सदाचारी माणूस सर्व जनांमध्ये धन्य होतो. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.